मदन आणि सुधाला खूप वर्ष मुलं बाळं होत नव्हते. मग देवाच्या कृपेने काही वर्षांनी एक सुंदर मुलगी त्यांना झाली. तिच्या जन्मानंतर मदनची आर्थिक परिस्थिती पण सु खूप सुधारली. जणू लक्ष्मीच्या पावलांनी ती त्यांच्या घरात आली होती. म्हणून त्या मुलीचे नावसुद्धा त्यांनी लक्ष्मीच ठेवलं. पुढे तिचे शिक्षण पूर्ण झालं आणि तिचं लग्न शहरातील एका श्रीमंत घरातील मुलाबरोबर करून देण्यात आलं. लग्न अगदी थाटामाटात धूमधबा धूमधडाक्यात पार पडलं. लक्ष्मी आणि सूरजचा संसार हा सुरू झाला. सूरज लक्ष्मीची खूप काळजी घेत होता. तिला अगदी राणीसारखं सांभाळत होता. लक्ष्मीला कोणत्याही गोष्टीची कमी नव्हती. घरात नोकर होते सर्व कामे करण्यासाठी. सूरज तिला अगदी राणीसारखं वागवत होता. पण असं म्हणतात ना, सुख जास्त काळ टिकत नाही. त्याला कोणाची तरी नजर लागली आणि त्यांचा सुखाच्या संसारात मिठाचा खडा पडला. तसंच काहीसं झालं. एक दिवस सूरज अचानक आजारी पडला. त्याला लगेच दवाखान्यात नेण्यात देखील आलं, पण डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. हे सारं एवढ्या पटकन घडलं की नक्की काय चालू आहे, काय घडत आहे हेच लक्ष्मीला समजेनासं झालं. म्हणून ती डॉक्टरांना भेटली आणि सूरजच्या अशा अचानक मृत्यूचं कारण विचारू लागली. तेव्हा डॉक्टरांनी जे काही सांगितलं ते ऐकून लक्ष्मीला मोठा धक्काच बसला. डॉक्टर तिला सांगत होते, सूरजला ब्लड कॅन्सर झाला होता. त्याच्याकडे फक्त चार महिनेच उरले होते. हे ऐकून ती विचार करू लागली, तरीही त्याने आणि त्याच्या घरच्यांनी आमचे लग्न लावून दिले. पण आता करणार काय? जे झालं आहे ते स्वीकारावं तर लागणारच होतं. ही गोष्ट जेव्हा लक्ष्मीच्या घरी समजली तेव्हा तिच्या आईला मोठा धक्का बसला आणि तिला दवाखान्यात ॲडमिट करावं लागलं. पण लक्ष्मीने कोणालाही दोष न देता आपल्या सासरी राहत होती. तिच्या नवऱ्याचे सर्व विधी तिने पूर्ण होईपर्यंत सासरी तिला कोणीच काहीच बोलले नाही. पंधरा दिवसानंतर तिची सासू सासऱ्यांना सांगू लागली, ह्या मुलीकडून आपल्याला आता काही वंशाचा दिवा मिळणार नाही. हिला इथेच ठेवली तर प्रॉपर्टी तिच्या नावावर करावी लागेल. म्हणून सासऱ्यांनीच लक्ष्मीला तिच्या माहेरी पाठवून दिलं. लक्ष्मी माहेरी आली तेव्हा तिची आई घरी नव्हती. तिने बाजूला चौकशी केली तेव्हा तिला समजलं की आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे. म्हणून आईला पाहण्यासाठी लक्ष्मी हॉस्पिटलमध्ये गेली तर आई खाली निश्चिंत होऊन झोपली होती. बाबा तिच्या पायावर डोकं ठेवून बसले होते. आईच्या बाजूला आपली बॅग ठेवून ती आईला आवाज देऊ लागली. तेव्हा मदनेवर पाहिलं तर आपली विधवा मुलगी घर सोडून आली आहे हे त्यांच्या लक्षात आलं. एकीकडे बायको सोडून गेली होती तर दुसरीकडे विधवा मुलगी सासर सोडून आली होती. या धक्क्यानेच मदनचा मृत्यू झाला.
तेव्हा लक्ष्मीने शेजारील लोकांच्या मदतीने आपल्या आईबाबांचे सर्व विधी पार पाडले आणि लक्ष्मी बाबांच्या घरीच राहू लागली. काही दिवस असेच गेले, पण पैसे नसल्यामुळे तिचे जगणे मुश्किल होऊ लागले. म्हणून ती एका प्रिंटिंग प्रेसमध्ये नोकरी करू लागली. असेच काही महिने निघून गेले. एक दिवस लक्ष्मीचा मावस भाऊ रोहित तिच्याकडे आला. तो परदेशात नोकरी करत असतो. तो लहानपणापासूनच लक्ष्मीबरोबर खेळलेला असल्यामुळे त्यांची चांगली मैत्री देखील होती. ते दोघे काही दिवस मजेत राहतात. तेव्हा रोहित लक्ष्मीला परदेशात येण्याचा आग्रह करतो, पण लक्ष्मी त्याला नकार देते. मग तो पुन्हा परदेशात जातो. पण रोहित आणि त्याच्या लहान मुलाबरोबर लक्ष्मी कधी कधी कशी फोनवरून बोलत असायची. एक दिवस लक्ष्मीच्या मनात असा विचार येतो की एकटीने जगण्यापेक्षा आपण कुटीर उद्योग चालू करूया. एवढी जागा आहे, मोठं घर आहे, त्यात आपला वेळसुद्धा निघून जाईल, पैसेही मिळतील. म्हणून लक्ष्मी ही गोष्ट आपल्या मावस भावाला म्हणजेच रोहितला सांगते. तेव्हा तो लक्ष्मीवर चिडतो आणि बोलतो, ते एवढं सोपं नाही, खूप त्रास असतो आणि पुढे वेळच्या वेळी माल द्यावा लागतो. तू एकटी उगाच का त्रास करून घेतेस, त्यापेक्षा मी बोलतोय ना, तू इकडे येऊन राहा. लक्ष्मी विचार करते, तसंही आपलं एक इकडे कोणीच नाही, तो बोलतोय तर त्याच्याकडे जाऊया. म्हणून ती रोहितला सांगते, मी यायला तयार आहे. काही दिवसांनी रोहित भारतात येतो. लक्ष्मीच्या बाबांच्या घरची सगळी साफसफाई त्याच्या मित्राला करायला सांगून त्यावर लक्ष ठेवायला सांगतो आणि लक्ष्मीला परदेशात घेऊन जायला निघतो. ते दोघे परदेशात रोहितच्या घरी पोहोचतात. तेव्हा ल रोहितची बायको लक्ष्मीचं स्वागत करते. त्याची मुलेसुद्धा खुश होतात. काही दिवस अगदी मजेत जातात आणि एक दिवस त्यांच्या घरची मुलांना सांभाळणारी बाई काम सोडून जाते. तेव्हा रोहितची बायको सरिता त्याला बोलते, ती बाई काम सोडून गेली म्हणून मी ऑफिसला जाणं बंद करू का? तुझ्या एकट्याच्या पगारात सर्व भागणार आहे का? हे बोलणे लक्ष्मी ऐकते आणि बोलते, सरिता नको, तू काम सोडू नको, मी आहे ना घरी, मुलांचं सर्व मीच बघेन. तेव्हा सरिता खूप खुश होते. दुसऱ्या दिवसापासून मुलांचे सर्व लक्ष्मी करत असते. काही दिवसांनी जेवण करणारी बाईसुद्धा आली नाही. मग त्या दिवशी जेवण लक्ष्मीनेच बनवलं. ते जेवण सर्वांना खूप आवडलं. मग जेवणाची जबाबदारीसुद्धा लक्ष्मीवरच पडते. आता तर घरातील सर्व कामे लक्ष्मी करत होती. एक दिवस तिला बरं वाटत नव्हते म्हणून तिला उठायला उशीर झाला आणि मुलांची स्कूल बस निघून गेली. तेव्हा सरिता तिला ओरडून ओरडू लागली. मात्र रोहित येऊन बोलू लागला, का ओरडतेस तिला, बरं वाटत नाही ना?
म्हणून सकाळी डोळा लागला असेल तिचा. दुसऱ्या दिवशी रात्रीसुद्धा तिला बरं नसल्यामुळे झोप लागत नाही, म्हणून ती रात्री गॅलरीमध्ये येऊन उभी राहते. तेव्हा तिला रोहितच्या बेडरूममधून हसण्याचा आवाज येतो. लक्ष्मी विचार करू लागली, हसतात आणि मध्येच माझेही नाव घेत आहेत, म्हणून तिने नीट ऐकले. तेव्हा सरिता रोहितला सांगत होती, तू लक्ष्मीचा मस्त गोड बोलून इकडे घेऊन आलास, आपल्याला एक मोलकरीण तर मिळाली आणि बरं झालं तू सकाळी येऊन मला ओरडलास, नाहीतर तिला राग येऊन ती परत जाईल ना. त्यावर रोहित बोलतो, कशी जाईल? लक्ष्मीचा पासपोर्ट आणि विजा माझ्याकडे आहे आणि गावची प्रॉपर्टी आहे, त्यावर वारसदार म्हणून आपली नावे लावून आलोय. म्हणजे लक्ष्मीवर लक्ष्मी गेली की ती सर्व प्रॉपर्टीसुद्धा आपलीच होणार आहे. तेव्हा सरिता बोलते, रोहित तू तर खूपच हुशार निघालास. हे बोलणे ऐकून लक्ष्मी पुरती खचून जाते, पण नंतर विचार करते, आपण इथून पळून जाऊ शकत नाही, कारण विजा आपल्याकडे नाही आणि पैसेही नाहीत. स्वतःला संपवले तरी माझ्या बाबांची प्रॉपर्टी यांना आयतीच मिळते मिळेल आणि मी स्वतःहून पासपोर्ट मागायला गेले तरी देणार नाहीत. म्हणून लक्ष्मी एक युक्ती शोधून काढते. दुसऱ्या दिवशी लक्ष्मी सरिताला सांगते, मला इंग्रजी येत नाही, त्यामुळे मुलांचा अभ्यास मला घ्यायला जमत नाही. मला जर इंग्रजीचा क्लास लावला तर मी मुलांना शिकवू शकेन. सरिताला वाटते, बरं झालं हे काम पण हीच करणार करायला तयार झाली आहे, तर करू दे, क्लास माझाच काम कमी होईल. आणि म्हणून लक्ष्मीला क्लासला पाठवण्यात आलं. तिथे एक जॉन नावाचा मुलगा यायचा. त्याने पाहिलं की ही लक्ष्मी नेहमीच कोणत्या तरी विचारात असायची, म्हणून काही दिवस क्लासमध्ये ओळख झाल्यावर तो लक्ष्मीला विचारतो, तुला कसले टेन्शन आहे का? असेल तर मला सांग, मी काही जमले तर तुला मदत नक्कीच करेल. तेव्हा लक्ष्मी जॉनला सर्व सांगते. मग जॉन तिला मदत करायला तयार होतो. काही दिवसांनी लक्ष्मीला परदेशात येऊन दोन वर्ष पूर्ण होत आली होती, म्हणून ती रोहितला सांगते, मला भारतात परत जायचं नाही, तू माझा विजा दे आणि तो मी रिन्यू करून घेते. हे ऐकून रोहित खुश होतो, कारण त्याला वाटते आता ही इकडे रमली आहे, आता लक्ष्मी काही भारतात जाणार नाही, म्हणून तो विजा देतो. तेव्हा लक्ष्मी जॉनच्या मदतीने विजा रिन्यू करून घेते. त्याची एक कॉपी जॉनकडे देऊन ठेवते आणि एक रोहितला आणून देते.
त्याची एक कॉपी जॉनकडे देऊन.
तेव्हा ती जॉनला सांगते, मला पैशाची गरज आहे, तर तू मला जॉब शोध. काही दिवसांनी लक्ष्मी क्लासला जाते तेव्हा तिला यायला उशीर होतो म्हणून रोहित तिला विचारतो, आज तुला क्लासवरून घरी यायला उशीर का झाला? खरं सांग, नक्की तू कुठे गेली होतीस? तेव्हा लक्ष्मी बोलते, रोहित तुला ऐकून आनंदच होईल. आज मी इंटरव्ह्यूला गेलो होते, मला जॉब मिळाला आहे. तेव्हा रोहित बोलू लागला, पण तुला काम करायची काय गरज आहे? तू काम आणि मुलांना एक साथ सांभाळू शकशील का? तेव्हा लक्ष्मी बोलत नाही. ऑफिसला जाण्यापूर्वी आणि आल्यावर जे होईल ते मी करेन. तेव्हा सरिता बोलते, तुला आम्ही खायला घालतो ना, तरी तुला एवढी मस्ती आली आहे? तेव्हा लक्ष्मी बोलू लागते, मला भारतातून इथे घेऊन आलात आणि स्वतःच्या घरातील नोकर कमी करून सर्व कामे माझ्याकडून करून घेतलीत आणि माझ्या बाबांची प्रॉपर्टीसुद्धा हडप करायला बघत आहात. असे नातेवाईक नसलेलेच बरे. मी अनाथच होती ती बरी होती. तेव्हा सरिता बोलते, रोहित हिचा पासपोर्ट आणि विजा देऊ नकोस, बघू कशी जाते ते. ते असं बोलू लागून बोलून सरिता लक्ष्मीची बॅग घराबाहेर फेकून देते आणि लक्ष्मीला धक्के मारत घराबाहेर काढून दरवाजा बंद करते. बिचारी लक्ष्मी बिचारी लक्ष्मी खूप वेळ घराबाहेरच रडत बसते. मग जॉनला फोन करते आणि राहण्याची व्यवस्था करण्यास सांगते. तेव्हा जॉन तिची गेस्ट हाऊसवर राहण्याची व्यवस्था करतो. तिथून लक्ष्मी जॉबला जायची. ऑफिसमधून सुटल्यावर पार्ट टाईम जॉबसुद्धा करायची. काही पैसे जमा झाल्यावर तिने भारतात यायचा विचार केला. तिने तसं जॉनला सांगितलं देखील. तेव्हा जॉनने तिला प्रेमाची कबुली दिली आणि तिथेच राहण्यास सांगितले. पण लक्ष्मीने त्याला सांगितले, माझे एक लग्न झाले आहे, पण माझा नवरा ह्यात नाही. माझी फसवणूक झाली होती, म्हणून आता माझा आता माझा नात्यांवरील पूर्ण विश्वास उडाला आहे. असं बोलून ती भारतात आली. भारतात येऊन तिने बाबांच्या जुन्या मित्रांकडून चावी घेतली आणि आपल्या घरी बाबांच्या नावाने मदन कुटीर उद्योग असा चालू केला. त्यात तिचे चार वर्ष कशीबशी गेली. ते दिवस ते ते तिला समजले देखील नाही. एक दिवस तिच्या दर दरवाजाची बेल वाजली. तिने दरवाजा उघडला तर समोर जॉन उभा होता. तो बोलू लागला, तू मला ओळखलंस का? तेव्हा लक्ष्मी म्हणाली, तुला कसं विसरेल मी जॉन? त्या त्या पिंजऱ्यातून बाहेर पडायला तूच तर मला मदत केली होतीस. मग जॉन बोलतो, मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणला आहे आणि आपल्या हातातील कुंकवाची डबी दाखवतो. ती बघून लक्ष्मी बोलते, जॉन तू माझ्यासाठी थांबलास आणि मला मिळवण्यासाठी इथपर्यंत आलास, पण मी लग्न नाही करणार, लोक काय बोलतील? तेव्हा जॉन तिला समजवतो, समजून सांगतो आणि तिच्या भांगेत कुंकू भरतो.
तर दुसरीकडे पोलीस रोहितला फोन करून सांगतात, तू लक्ष्मीच्या नकळत वारसदार म्हणून तुझे नाव लावलेस, ते नाव काढले आहे आणि तू लक्ष्मीचा छळ केलास, त्या कारणांनी तू भारतात आलास तर आम्ही तुला अटक करू. हे ऐकून रोहित खूपच घाबरतो, कारण त्याचे भारतात येणे आता कायमचे बंद झाले होते. तर जॉन भारतीय नागरिकत्व स्वीकारून तो इथेच राहतो. आता लक्ष्मी जॉन कुटीर उद्योगाचे काम करतात. आता त्यांचा संसार सुखाने चालू असतो आणि त्यांनी समजा आणि त्यांनी समाजापुढे एक आदर्श निर्माण केला आहे.
ही गोष्ट.
तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि या गोष्टीबद्दल.